गुड मॉर्निंग दोस्त मंडळी. आज सकाळी आईने लवकर उठवलं आणि कचरा टाकायला पाठवलं. मग काय, गेलो आणि आलो कचरा टाकून. आणि मग सकाळी सकाळी उठल्या उठल्या पाणी पिलंच पाहिजे. मग मी गरम पाणी केलं, ते पाणी घेतलं आणि मी माझं आवरलं. आणि मग शिवरायांचं दर्शन घेऊन मी घेतलं माझं सकाळचं मील. मग मी घेतलं एडिटिंग आणि आजचं काम कंप्लीट करायला. मग ते कंप्लीट केलं. मग जिमला जाण्यासाठी आवरलं, कॉफी बनवली आणि ती कॉफी घेऊन मी निघालो ट्रेन करायला. तर लवकरच आपले गणपती बाप्पा येणार आहेत. तर त्यांच्या मूर्त्या एवढ्या मस्त मस्त आहेत ना की थांबायला भागच पडतो. तर बाप्पा या तुम्ही, तुमचे आगमन थाटामाटात करू. मग आलो जिममध्ये आणि मारुतीरायाचं दर्शन घेतलं. तर आज चेस्ट आणि ट्रायसेप ट्रेन करायचं होतं. मग वॉर्मअप करून मी घेतली चेस्ट ट्रेन करायला. मग मी घेतले चेस्टचे चार व्हेरिएशन्स. तर चेस्ट आज खूप मस्त ट्रेन झाली होती. पंप तर एवढा खतरनाक आला होता ना, मग काय, पंप तर चेक केला पाहिजेत ना. मग मी केली ना जरा फ्लेक्सिंग. आणि हे स्वतःचा पंप पाहून काय फिलिंग येते ना, ती फक्त जिमवाल्यालाच माहीत. तर पंप कसा आलाय दोस्तांनो, मला नक्की सांगा. मग बोललो, बास लय फ्लेक्सिंग केलीस, आता गप ट्रायसेप ट्रेन करायला घे. मग ट्रायसेप ट्रेन करायला घेतला. ट्रायसेपचे तीन व्हेरिएशन्स घेतले आणि आजचा वर्कआउट सेशन केला कंप्लीट. आणि मग मी आलो घरी. Will follow more accuracy day by day. See you tomorrow.